प्रजासत्ताक दिनाच्या संचलनामध्ये महाराष्ट्राचा चित्ररथ हा असणार आहे असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. Devendra Fadnavis यांनी चित्ररथाबाबत भाष्य केलं आहे.
त्या ठिकाणी सगळ्या राज्यांचे चित्ररथ असतात, आपल्यालाही बोलवण्यात आलेलं आहे. मात्र त्यातले 15 चित्ररथ हे रस्त्यावर असतात, बाकी एका ठिकाणी लोकांकरता पाहण्याकरता ते ठेवले जातात. आलटून पालटून राज्यांना संधी मिळते. गेले 4 वर्ष आपल्याला संधी मिळाली होती, म्हणून यावर्षी आपल्याला संधी नाही आहे. मागच्या वर्षी मोठ्या 3 राज्यांना संधी नव्हती, त्यामुळे याच्यात काही वेगळं होत आहे किंवा महाराष्ट्राला डावललं जात आहे वगैरे असं काही नाही आहे. तथापि आम्ही पुन्हा एकदा विनंती करून बघणार आहोत.
26 जानेवारीला महाराष्ट्राचा चित्ररथ हा संचलनामध्ये असेल असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.